एक अडीच वर्षाचं चिमुकलं बाळ, त्याची आई मोलकरीण म्हणून काम करते, वडील अंथरुणाला खिळलेले, त्यामुळे घर चालवायचे, आपल्या बाळाला सांभाळायचे सगळी जबाबदारी ही आई एकट्याने पार पाडायची. पंचवीस जूनला या आईने आपल्या नातेवाईकांना फोन केला, आपल्याला आणि आपल्या बाळाला सोडवण्याची मागणी केली. ती आणि तिचं बाळ अडकलेलं एका दुष्ट चक्रामध्ये, भूतबाधा, मारहाण, विश्वासघात या जाळ्यात. या जाळ्यामध्ये अडकवणारे दुसरं तिसरं कोण नाही, तर ज्या घरामध्ये ही महिला काम करायची त्याच घरातले जोडपं होतं. या जोडप्याने या महिलेला घरातच थांबून ठेवलं, तिचा मोबाईल, तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र काढून घेतलं आणि त्यापेक्षा भयानक गोष्ट ही होती की या जोडप्याने त्या चिमुकल्या अडीच वर्षाच्या बाळाला अमानुष मारहाण केली. वेताच्या छडीने, झाडूने मारलं, काडीपेटीचे चटके दिले, डोक्यावरचे केस उपटले. हे सगळं करताना कारण सांगितलं भूतबाधा. पण या जोडप्याचं आणि भूतबाधाचं कनेक्शन एवढ्यापुरतंच मर्यादित नव्हतं. त्यांना फिल्मी स्टाईलने अटक झाली. त्यांच्या घरातून धक्कादायक गोष्टी सापडल्या आणि त्यांचं भूत भूतबाधा कनेक्शन जेलमध्ये पण थांबलं नाही. या जोडप्याने या बाळासोबत नेमकं काय काय केलं, बाळाच्या आईला नेमकं कसं फसवलं आणि त्यांना अटक कशी झाली, सगळी माहिती सांगणारा आजचा हा व्हिडिओ आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी रिमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, गार्गे कदम भांडूप पश्चिममध्ये राहणारी महिला, गार्गीच्या पतीला पॅरालिसिसचा झटका आल्याने तो अंथरुणाला खिळून होता. त्यामुळे घरची सगळी जबाबदारी गार्गीच सांभाळायची. त्यासाठी ती मोलकरीण म्हणून काम करायची. बाटली बंद पाणी विकण्याच्या एजन्सीमध्ये गार्गी काम करायला जायची. इथं काम करताना तिच्या एजन्सीचा मालक वैभव कोकरेशी ओळख झाली. यातूनच वैभवने तिला आपल्या घरी घरकाम करण्यासाठी बोलवलं. गार्गीला पैशाची गरज होती, त्यामुळे ती सुद्धाही तयार झाली. वैभव आपली पत्नी हर्षदा सोबत भांडूपच्या जंगल मंगल रोड परिसरातल्या जे बी एस सोसायटीमध्ये राहायचा. गार्गी त्याच्याकडे कामाला जायची, पण घरात आपल्या अडीच वर्षाच्या बाळाला सांभाळण्यासाठी कोणीच नसल्यानं ती बाळालाही सोबत घेऊन जायची. पाहायला हे सगळं नॉर्मल वाटायचं, पण प्रत्यक्षात घडत काहीतरी वेगळंच होतं. वैभव कोकरे आणि त्याची बायको हर्षदा कोकरे हे जवळपास चौदा वर्ष लिव्हिंग रिलेशनशिपमध्ये राहत होते. काही आठवड्यापूर्वीच या दोघांनी लग्न केलं. हर्षदा ही आधी ठाणे जिल्हा परिषदेमध्ये कंत्राटी पद्धतीने शिपाई म्हणून काम करत होती. त्यानंतर त्या दोघांनी मिळून पाण्याच्या बाटल्यांचा व्यवसाय करायला सुरुवात केली. त्यांच्या घरीच गार्गी कामाला यायची, आपल्या अडीच वर्षाच्या बाळाला घेऊन. आता अडीच वर्षाचे हे निष्पाप बाळ अनेकदा रडायचं, ओरडायचं, हट्टीपणा करायचं. साहजिकच गार्गी काम करता करता बाळाला सांभाळायची आणि त्याचा परिणाम तिच्या कामावर होतोय असं या जोडप्याला वाटायला सुरुवात झाली. त्यामुळे वैभव आणि हर्षदानं गार्गीला सांगितलं, तुझ्या बाळाला भूतबाधा झालीये, त्याच्यावर भूतप्रेतांचा प्रभाव पडलाय, त्यामुळे तो कोणाच्या तरी कोणाच्याही कंट्रोलमध्ये नाहीये आणि सतत रडतोय. आम्हाला दैवी शक्त प्राप्त झालीये, तर दैवी शक्तीमुळे आम्ही भूतबाधा उतरवू शकतो. पण गार्गीने सुरुवातीला या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं. मग बावीस जूनला वैभव आणि हर्षदाने गार्गीला फोन केला आणि तिला फोनवर सांगितलं, तुझा नवरा तुझा घात करणार आहे, तू ताबडतोब घरून निघून ये. गार्गीने यावर सुद्धा विश्वास ठेवला नाही. पण नंतर वैभव आणि हर्षदा या दोघांनी तिला बोलवण्यात बोलण्यामध्ये अडकवलं, विश्वासघात विश्वासघात केला. गार्गी तिच्या बाळाला घेऊन वैभव आणि हर्षदाच्या घरी गेली. गार्गी घरी आल्यावर या दोघांनी तिचं मंगळसूत्र काढून घेतलं, तिचा मोबाईलही बंद केला. हा प्रकार पाहून बावीस जूनलाच गार्गी परत घरी निघून जाणार होती, पण या दोघांनी तिला जबरदस्तीने आपल्या घरात थांबवलं. या सगळ्यात गार्गीसोबत असणारं तिचं अडीच वर्षाचं बाळ रडत होतं. वैभव आणि हर्षदा या दोघांनी गार्गीला पुन्हा एकदा तुझ्या बाळाला भूतबाधा झाली आहे म्हणून ते रडतंय असं सांगितलं आणि तिच्याकडून तिचं बाळ घेतलं. हर्षदाने पायाच्या कात्रीमध्ये बाळाला पकडलं आणि मग सुरू झाला प्रचंड अघोरी प्रकार. हर्षदानी बाळाचे केस उपटायला सुरुवात केली. जोरजोरात निघून जा, निघून जा असं म्हणायला लागली. साहजिकच बाळ आणखीन रडायला लागलं, पण तरीही हर्षदा थांबली नाही. तिने काडीपेटी घेतली, बाळाच्या अंगावर चटके द्यायला सुरुवात केली. आपल्या बाळाची अवस्था बघून गार्गी रडायला लागली, पण तरीही हर्षदा आणि वैभवला दया आली नाही. त्यांनी या बाळाला मारहाण करायला सुरुवात केली. रडणाऱ्या बाळाला वैभव वेताच्या छडीने आणि झाडूने मारत होता. सोमवार बावीस जूनपासून ते बुधवार पंचवीस जूनपर्यंत वैभव आणि हर्षदाने गार्गीला घरात कोंडून ठेवलं आणि तिच्या अडीच वर्षाच्या बाळावर भूतबाधेच्या नावाखाली अघोरी कृत्य सुरूच ठेवलं. या दोघांची भीती समोर घडत असलेला प्रकार इतका भीषण होता की गार्गी सगळं पाहून सुन्न होऊन बसली होती. अडीच वर्षाच्या बाळाच्या अंगावर मारहाणीचे वळ होते. त्याचा जीव त्या अमानुष मारहाणीमुळे अक्षरशः कळवळत होता, पण गार्गी भानावर नव्हती. त्यात तिचा फोन सुद्धा या दोघांनी बंद करून ठेवला होता. पण बुधवारी तिने हिंमत केली. तिने आपला फोन घेतला, आपल्या दिराला आणि नातेवाईकाला फोन केला. नातेवाईक गार्गीला घ्यायला वैभव आणि हर्षदाच्या घरी आले.
आणि तिच्या बाळाच्या अंगावरचे वण पाहिले. काय झालं हे विचारल्यानंतर गार्गीने आणि त्या गार्गीने त्यांना वैभव आणि हर्षदाने भूतबाधाच्या नावावर केलेला सगळा प्रकार त्यांना सांगितला. तेव्हा तिच्या नातेवाईकांनी बाळाला कोणतीही भूतबाधा झालेली नाहीये गार्गीला समजावून सांगितलं आणि गार्गी आणि तिच्या बाळाला तिथून घेऊन गेले. त्यानंतर गार्गीने भांडूप पोलीस स्टेशनमध्ये या दोघांविरुद्ध तक्रार दाखल केली. तक्रार दाखल केल्यानंतर पोलीस लगेचच वैभव आणि हर्षदाच्या जंगलमंगल रोडवरच्या घरी गेले, पण घराला कुलूप लावून हे दोघेही पसार झाले होते. पण वैभव आणि हर्षदाच्या फोनच्या लोकेशनवरून ते दोघं नवी मुंबईच्या घणसोली परिसरात असल्याचं पोलिसांना समजलं. पोलीस लोकेशनवर गेल्यावर तिथे एका बिल्डिंगमध्ये वैभव आणि हर्षदाची गाडी आणि रिक्षा पार्क केल्याचं त्यांना दिसलं. तेव्हा सोसायटीच्या तक्रारीवरून अडथळा ठरणाऱ्या वाहनांवर कारवाई करत आहोत, त्यामुळे तुमच्या गाडीची कागदपत्रे घेऊन लवकर खाली या, असं पोलिसांनी या दोघांना फोनवर सांगितलं. गाडीवर कारवाई होईल, गाडी उचलून घेऊन जातील या भीतीने हे दोघं खाली आले आणि पोलिसांनी लागलीच त्यांना ताब्यात घेतलं. या दोघांविरुद्ध फसवणूक, मारहाण, अल्पवयीन न्या अल्पवयीन मुलाची काळजी व संरक्षण कायदा महाराष्ट्र, नरबळी आणि इतर अमानुष अघोरी प्रथा आणि जादूटोणा प्रतिबंधक कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली आहे. या दोघांना तीस जूनपर्यंत पोलीस कोठडी सुद्धा सुनावण्यात आली आहे. या प्रकरणाचा तपास या या प्रकरणाचा तपास करताना पोलिसांनी जेव्हा वैभव आणि हर्षदाच्या घराची तपासणी केली तेव्हा त्यांना घरात अनेक धक्कादायक गोष्टी सापडल्या. घरात जादूटोण्याच्या संदर्भातील सात पुस्तकं, नारळ, अघोरी पूजेसाठी लागणारे साहित्य होते. पोलिसांनी या सगळ्या गोष्टी जप्त केल्या आहेत. पोलिसांच्या चौकशीत वैभव आणि हर्षदाने चौदा वर्ष लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहिल्यानंतर काही आठवड्याआधीच अघोरी पद्धतीने लग्न केल्याचं समोर आलंय. या सगळ्या धक्कादायक आरोप केले केलेले आहेत. दत्तात्रय कदम यांच्या आरोपानुसार माझ्या वहिनी गार्गी कदम वैभव आणि हर्षदाकडे कामाला लागल्यापासून त्यांच्या वागण्यात बदल झाला होता. ते दोघं जसं सांगतील तसंच वहिनी घरी येऊन वागायच्या. कोकरे आणि त्यांची पत्नी हर्षदाने घरी येऊन आजारी पडल्याने माझ्या भावालाही मारहाण केली होती. या प्रकरणात फक्त दत्तात्रय कदम यांनीच आरोप केलेले नाहीयेत, तर गार्गीने सुद्धा कोकरे दाम्पत्यावर काही आरोप केलेत. हे दोघं मला अनेक वेळा वेगवेगळ्या कारणावरून नवऱ्याला सोडण्यासाठी जबरदस्ती करत होते. पंधरा जूनला मी त्यांच्या घरी काम करत असताना अचानक वैभव अंगात आल्यासारखं वागू लागला. तू पतीसोबत राहू नकोस, स्वतःचं अस्तित्व निर्माण कर, माझ्याकडे एक संस्था आहे, तू तुझ्या पतीचे उपचार करून देतो असं मला म्हणाला, असे आरोप सुद्धा गार्गीने केलेत. विचित्र गोष्ट म्हणजे अटक केल्यानंतरही या नवरा बायकोने पोलीस स्टेशनमध्ये तंत्रमंत्र सुरूच ठेवले होते. पोलिसांच्या कोठडीत असताना ते वेगळे वेगळे मंत्र म्हणत होते. या दोघांच्या घरात जशी जादूटोण्याची पुस्तकं सापडली तसेच काही कागदपत्र सुद्धा सापडली आहेत. या कागदपत्रामधून एक धक्कादायक खुलासा झाला, तो म्हणजे हे दोघं अनाथ आश्रम काढायच्या तयारीत होते. त्यासाठी त्यांनी कागदपत्राची जमवाजमव सुद्धा केली होती. आता या दोघांच्या घरात जादूटोण्याची पुस्तके नेमके कशासाठी होती? त्यांनी अघोरी पद्धतीने लग्न का केलं? त्यांनी गार्गीप्रमाणेच अजून कोणाकोणाला असा त्रास दिला होता का? या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनाथाश्रम सुरू करण्यामागे त्यांचा नेमका कोणता प्लॅन होता? या प्रश्नांची उत्तरं मिळणं अजूनही बाकी आहे. सध्या गार्गीच्या बाळाची प्रकृती उपचारानंतर ठीक असली तरी त्याच्यावरचं भीतीचं सावट मात्र कायमच आहे. ज्या दोघांवर त्यांच्या आईने विश्वास ठेवला त्या दोघांच्या कौर्याचा आणि अविश्वासाचा हा पूर्ण माहिती असलेला व्हिडिओ आहे. तर याबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत, तुमचे काय म्हणणे आहे, मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी या माहितीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या. तर भेटूया पुढच्या माहितीमध्ये अशीच दमदार लेटेस्ट अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. ब बाय आणि नमस्कार.